साक्रीतील हाणामारी प्रकरणी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींना अटक करण्याची मागणी. साक्री शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात झालेल्या हाणामारी प्रकरणात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यापूर्वी झालेल्या या हाणामारीत दोन्ही बाजूंनी गुन्हे दाखल झाले असले तरी साक्री पोलीस स्टेशनकडून कुठलीही प्रभावी कारवाई होत नसल्याचा आरोप करण्यात आला. उलट फिर्यादीवरच खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर साक्री आंबेडकर चौक परिसरातील पीडित आणि प्रभावित नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्र येऊन निदर्शनं केली. निदर्शनात सहभागी झालेले ॲडव्होकेट संतोष जाधव, राजेंद्र वाघ, रवींद्र मोरे, वीरा वाघ आणि इतर महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत या प्रकरणात त्वरित दखल घेण्याची मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की गुन्ह्यातील मुख्य आरोपी साक्री शहरात मुक्तपणे फिरत आहेत आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने या प्रकरणात दखल घेऊन गुन्ह्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
साक्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये 2 महिन्यापूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला, परंतु त्या वादाचं पुनर्वसन काही समाजकंटकांनी दंग्यामध्ये रूपांतर केलं. या ठिकाणी जे सुशिक्षित तरुण होते त्यांना वाटलं की गावाची शांतता व्हावी म्हणून ते फिर्याद देण्यासाठी गेले, परंतु साक्रीच्या पोलिसांनी, साक्री पोलीस प्रशासनाने फिर्यादीवरच गुन्हे दाखल झाले. म्हणजे चोराला सोडून संन्यासाला फाशी. आणि आज 70-80 मुलं बेघर झालेले आहेत. त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्यांना काही सुशिक्षित तरुण आहेत, काही शिक्षित आहेत, काही आता नोकऱ्याच्या दारात ते बिचारे उंबरठ्यावर उभे आहेत की नोकरी मिळेल, परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तेही परेशान झालेले आहेत. पूर्ण संबंध चौक परेशान आहे आणि जे ओरिजिनल खरोखर गुन्हेगार आहेत ते आज मोका त्यांनी ही दंगल घडवली, त्या लोकांना आरोपी करण्यात आलेलं नाही, त्यांनाही सहआरोपी करण्यात यावं आणि खरे गुन्हेगारांना देखील लवकरात लवकर अटक करण्यात यावी. या संदर्भाचं निवेदन या सर्व महिला आणि त्या आंबेडकर चौकातले दलित बांधव या ठिकाणी आलेले आहेत. जर येत्या 4 दिवसामध्ये आणि 5 दिवसामध्ये शासनाने प्रशासनाने दखल घेतली नाही तर धुळे शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि SP कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी.